नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, होळी यावर्षी होळी ही 13 मार्च गुरुवारच्या दिवशी आहे आणि होळी येण्याआधी जर आपण या 5 पैकी एक वस्तू तरी घरी आणलीच पाहिजे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार होळीच्या आधी काही खास वस्तू घरी आणल्याने वर्षभर घरात आनंद आणि समृद्धी राहते आणि आर्थिक संकटापासून आपल्याला मुक्तता मिळते. होळी अष्टकापासून होळीपर्यंत या वस्तू घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते अशी मान्यता आहे. मित्रांनो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. यामध्ये जी सगळ्यात पहिली वस्तू आहे ती म्हणजे नारळ. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं आणि होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये हा नारळ फिरवायचा आहे आणि त्यानंतर होळिका दहन झाल्यावर त्यामध्ये हा नारळ जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. याने आपल्या घरातली इडा पीडा, नजरदोष, नकारात्मकता नष्ट होते. मित्रांनो, दुसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. असं केल्यामुळे घरावर अखंड लक्ष्मीचा वास होतो. मित्रांनो, नंतरची वस्तू आहे ती म्हणजे चांदीचं नाणं. चांदीचं नाणं सुद्धा तुम्ही होळीच्या दिवशी किंवा होळी येण्याच्या अगोदर आणू शकतात. हे चांदीचं नाणं लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन कायम टिकून राहतं. मित्रांनो, नंतरची वस्तू आहे कमळ गट्ट्याची माळ, गोमती चक्र आणि पिवळ्या रंगाच्या कवड्या. हे घरी आणल्या आणि आपण तिजोरीमध्ये ज्याच्यामध्ये आपण चांदीचं नाणं ठेवणार आहे पिवळ्या किंवा लाल कपड्यामध्ये, त्यामध्ये आपण गोमती चक्र आणि 5 पिवळ्या रंगाच्या कवड्या ठेवायच्या आहे आणि कमळगट्ट्याची माळ आणली तर तिच्याने आपण नामजप करायचं आहे कायमस्वरूपी. या सगळ्या वस्तू आणणं शक्य कोणालाच नाही. यापैकी एक वस्तू जरी आणली, तुम्ही फक्त एक नारळ आणला आणि घरातून ओवाळून संपूर्ण घरात रूममध्ये फिरवून तो नारळ होळिका दहनामध्ये टाकला तर सगळी नकारात्मकता नष्ट होईल. नक्की आणा, प्रयत्न करा, आपल्याला याने खूप फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.